नमस्कार मंडळी, उद्या घटस्थापना म्हणजेच नवरात्रीचा पहिला दिवस. तर आज मी समईला अगदी सोप्या पद्धतीने साडी कशी नेसवायची ते तुम्हाला इथं सांगणार आहेत. तर समईला सुरुवातीला आधी तर मी पाईप लावून बांधला आहेत, पॅक करून घेतलं आहेत. पाईप किंवा एखादी काठी जरी असली तुमच्याकडे तरी पण चालतं. तर इथं मी पाईप लावला आहे मीडियम साईजचा, म्हणजे हात दिसतील इथपर्यंत या साईजचा. आणि साडी शक्यतो आपल्याला काठपदराचीच इथं वापरायची आहेत. जे काठपदराची साडी आहे त्याच्या आपल्याला मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत. आता आपण जेव्हा साडी घालतो तेव्हा अर्ध्या मिऱ्या वापरल्या जातात. तर इथं एका ठिकाणी आपल्याला पूर्ण मिऱ्या घालायच्या आहेत, फक्त पदर येईल इथला भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे. जो वरचा भाग आहे मिऱ्या पाडलेला त्याला आपल्याला सेफ्टी पिन पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली ते साडी निसटणार नाही. आता दोन लेअरचा घेर करणार आहे आपण, त्यामुळे अर्ध्यापेक्षा पण कमी वर ज्या मिऱ्या आहेत त्याला आपल्याला पुन्हा सेफ्टी पिन लावून पॅक करून घ्यायची आहेत. म्हणजे खालची जो मोठा लेअर आहे तो एक भाग आणि हा वरचा दुसरा, अशा पद्धतीने आपल्याला सेफ्टी पुन्हा पॅक करून घ्यायचा आहे. आता जे समईला पाईप लावला होता ना आपण, त्याला आपल्याला हे साडी नेसवायची आहे. आता त्याच्या पाठीमागून घालून घ्यायचं आहे आणि जो जिथं आपण सेफ्टी पिन लावली होती, पॅक केली होती, त्याच्या अगदी सेंटरला पॅक करून घ्यायचं आहे सेफ्टी पिन लावून. तुमच्याकडे सेफ्टी पिनचा वापर नसेल करायचा तर तुम्ही एखादी दोरी किंवा कापड जरी बांधला तरीही चालतो, म्हणजे पॅक राहावं हेच एवढंच महत्त्वाचं असते आपलं. म्हणजे दोन लेअरमध्ये घेर करणार आहे या ठिकाणीच आपल्याला. जर तुम्हाला असा करायचा नसेल तर तुम्ही साधं सिंपल जरी एक लेअर करायचा असेल फक्त सेंटरला पिन लावा, तशीही साडी खूप चांगली दिसते. पण अशा पद्धतीनं जर कधी केली डबल लेअरचा घेर दिसतो, त्यामुळे खूप आकर्षक दिसते. म्हणून मी तर डबल लेअरचा घेर इथं केला आहे, म्हणजे अजून खूप सुंदर दिसते. आता बघितलं ना वरचा भाग कशासाठी आहे, मी जिथं पिन लावली होती सेफ्टी पिन, म्हणजे हा वरचा लेअर चांगली दिसावी मिऱ्या, म्हणून मी तर वरच्या लेअरला कमीच्या सेफ्टी पिन लावली होती आणि खालचा हा मोठा मीडियम साईजचा घेतला होता. म्हणजे डबल लेअरचा घेर दिसतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो. जसं आपण साडी घालतो ना त्या पद्धतीनं घालायची, फक्त वरच्या साईडला सेंटरला पिन लावून घ्यायची. आता पदर आहे, पदर आपल्याला पूर्ण मिऱ्या करून घ्यायचे आहेत. आता कडक असल्यामुळे काय होतं, त्याला वेळ लागतो त्याला, आणि आपल्याला मीडियम म्हणजे जास्त बारीक नाही आणि जास्त मोठे नाही, मीडियम साईजची मिरी करून घ्यायची आहेत, म्हणजे पायपावर जे व्यवस्थित दिसेल. आता खूप दिवस झाला आता लॉंग व्हिडिओ टाकला असता, आता म्हटलं चला आज नवरा उद्या नवरात्राचा पण पहिला दिवस आहे, समईला साडी नेसवायचीच होती, म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आता पदर घेऊन घ्यायचं आहे आपल्याला, पदराच्या मिऱ्या करून घ्यायच्या आहेत बारीक मीडियम साईजच्या, आणि जसं आपण नॉर्मल पदर घेतो आपल्या स्वतःसाठी घाल नेसण्यासाठी तसे आपल्याला मिऱ्या करून घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला समई ते पाईप लावला आहे त्यावर अर्धी बाजू झाकल्या गेली पाहिजे इतपत आपल्याला चौड्या आकाराचा पदर लावून घ्यायचा आहे. म्हणजे वरचा जो काठ आहे थोडा तो थोडा मोठा घ्यायचा आहे.
आता आपण इथं पदर लावून घ्यायचा आहे आणि पिन पॅक करून घ्यायची आहेत. आता बघितलं खालचा जो मोठा भाग होता आपण मिऱ्या पाडलेला तो खालचा घेतला आहे आणि जे इथं आपण सेंटरला सेफ्टी पिन लावली होती मध्यम म त्याच्या कमी त्याचा वरचा लेअर म्हणजे डबल लेअरचा घेर पण खूप चांगला दिसतो. आता मिऱ्या पण आपल्या पाळून झालेत, पदर आपला घेऊन झाला आहे. तर इथं माझ्याकडे शॉल आहे म्हणजे ड्रेसवरची ओढणी कोरीस आहे. तुम्ही तिची मिऱ्या करून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे काठपदराची असेल तर शक्यतो काठपदराचीच घ्या, म्हणजे अजून खूप कॉन्ट्रास्टमध्ये चांगलं दिसेल. तर मिऱ्या करून घ्यायचे आहे आणि आपल्याला जे सेंटरला पिन लावून घ्यायची आणि जे मागची साईड आहे पाईप बांधलेला आपण तिथं तिथं दोघी साईडना खांद्यावरून आपल्याला हाताच्यावर तिथं लावून द्यायचे, म्हणजे अजून शोल्डर खूप छान दिसतात. म्हणजे साडी पण नेसून झाली आपली, पदर पण घेऊन झालेत आणि वरची शॉल म्हणजे अजून खूप आकर्षक दिसावं या ठिकाणी. तुम्हाला हीच पद्धत तुम्ही कळशीला पण करू शकतात. तुम्हाला कळशीला किंवा नारळाला करायचं असेल तर तसं तुम्ही ही पद्धत वापरू शकतात. तर इथं मी साडी घालून घेतलीत आणि जो पाईप आहे तिथं आपल्याला हिरव्या गाळ बांगड्या, देवीला हिरव्या बांगड्या असतात ना, म्हणून मी इथं हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत. आणि तुमच्याकडे जे जे साहित्य शृंगार असेल देवीचा तुम्हाला नेसवण्यासाठी ते तुम्ही त्यावर ते घालू शकतात. आता समई असो का कळशी, आपण जेव्हा त्याला साडी घालतो नवरात्रामध्ये ते अजूनच खूप सुंदर दिसते आणि खूप छान असं प्रसन्नसुद्धा वाटते जेव्हा आपण साडी घालतो त्याला आणि त्याला थोडं डेकोरेट करतो. आता नवरात्र म्हटली तर प्रत्येकजण कळशीला किंवा समईला असं वेगवेगळ्या पद्धतीने ही साडी नेसत असतं, म्हणजे खूप सुंदर दिसतं. नवरात्राचे नऊ दिवस खरंच खूप छान असतात. तिथे मी दोन समय होत्या माझ्याकडे, दोघी समईला इथं साडी घातलीत आणि शॉलसुद्धा लावलीत. आता गजरा पण होता माझ्याकडे रेडीमेड, तोच इथं लावला आहेत, म्हणजे अजून लुक चांगला दिसावं म्हणून मी इथं गजरासुद्धा लावलेला आहेत आणि दोघी समईला आपल्या माझ्या साड्या घालून झालेत. बघ ना किती सोपी आणि किती साध्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे, समईला अगदी सोप्या पद्धतीने साडी कशी नेसवायची. तुम्ही ही पद्धत कळशीलासुद्धा वापरू शकतात आणि उद्या नवरात्र आहे तर अशा पद्धतीनं समईला घालू शकतात किंवा कळशीला घालू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन एका ट्रिकमध्ये किंवा रांगोळीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.